खरीवली करंबेली शाळेतील संरक्षण भिंतीचे लोकार्पण, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. खालापूर तालुक्यातील दुर्गम भागातील खरीवली करंबेली येथे जिल्हा परिषदेची शाळा आहे. पन्नासहून अधिक विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत असताना या शाळेला कुठल्याही प्रकारची संरक्षण भिंत नसल्याने विद्यार्थ्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागत होते. मात्र हीच समस्या लक्षात घेता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भरत महाडिक यांनी तालुका अध्यक्ष सनी यादव यांच्याकडे संरक्षण भिंतीची मागणी केली होती. विद्यार्थ्यांप्रती असलेली काळजी आणि विद्यार्थ्यांची समस्या पाहता तालुकाध्यक्ष सनी यादव यांनी प्र जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजनमधून चार लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्यानंतर करबेली खरीवली प्राथमिक शाळेमध्ये संरक्षण भिंतीचे काम पूर्ण करण्यात आले. या संरक्षण भिंतीचा लोकार्पण सोहळा तालुकाध्यक्ष सनी यादव आणि विधानसभा युवा संयोजक प्रसाद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच पार पडला. या प्रसंगी करबेली खरीवली प्राथमिक शाळेमध्ये सामाजिक कार्यकर्ते भरत महाडिक यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी खालापूर तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, निकिता हेलांडे, विकास रसाल, हरिभाऊ जाधव, रवींद्र मोरे, मुख्याध्यापिका सुप्रिया नवले यांसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जिल्हा नियोजनच्या माध्यमातून या ठिकाणी वॉल कंपाऊंडचं जे काम केलेलं आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी पार पडलेलं आहे असं मी या ठिकाणी पहिले सर्वप्रथम जाहीर करतो. आज या जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय साहित्य वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भरत महाडिक यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्याच मेहनतीतून या ठिकाणी तो संपन्न होत आहे. सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करेन की न चुकता एक ती तळमळ असते त्यांची दरवर्षीची की शालेय विद्यार्थ्यांना, गरीब गरजू जे असतील त्यांना नेहमी आपण काहीतरी मदत केली पाहिजे. बघा, त्या तो माणूस काही गर्भश्रीमंत नाही आहे की खूप पैसा असं नाही आहे, परंतु काही नसताना नोक-, नोकरी करतो आणि आमच्यासारख्या मंडळींना, तुमच्यासारख्या काही त्यांच्या मित्रमंडळींकडून मदत घेत असतो आणि अशा प्रकारचे ते कार्यक्रम करत असतात. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण आपण पाहतो की बरेच या ठिकाणी श्रीमंत लोक आपण पाहतो, या गावात सुद्धा बरीच मंडळी आहेत, परंतु असं धारिष्ट कोण करत नाही की आपल्याकडचं आहे ते काहीतरी समाजाकरता आपण दिलं पाहिजे आप्पा. परंतु भरत महाडिक नेहमी ही गोष्ट करतात, त्याकरता त्यांच्याकरता आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे सर्व मुलांनी.
आमचं काम काय आहे फक्त की जे आम्हाला भरत महाडिक सांगतात आम्ही तेवढं काम पुढे नेतो. नेहमी फोन करतात, मगाशी ते म्हटलं की आम्ही फोन उचलत नाही. काल सुद्धा कार्यक्रम आहे फोन करून सांगतात, पण इतर विषय दहा मिनिटं बोलतात. कार्यक्रमात सांगितलं, कार्यक्रमात टायमिंगच माहीत नाही, फक्त मंगळवारी कार्यक्रम आहे. त्या निकिता ताईंचा फोन आला की उद्या कार्यक्रमाला येणार आहेत का? बोलू कार्यक्रमाला येणार आहेत पण वेळच माहीत नाही. भरत महाडिक फोनवर दुसरंच काहीतरी बोलून गेले, बरेच काही. माणूस बोलका आहे पण मनाने एकदम साफ आहे आणि त्या अशा माणसाच्या पाठीमागं आपण नेहमी उभं राहिलं पाहिजे. त्यांच्यावरचं जे नितांत प्रेम आहे ते मी आज पाहतो या ठिकाणी, कारण विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा जास्त आपल्या पाहुण्यांची संख्या या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे हे त्यांच्यावरती असलेलं प्रेम आहे या सगळ्या ग्रामस्थांचं, ग्रामपंचायतीतील सर्व लोकांचं. महाडिक तुम्हाला सांगतो की यावर्षी काही मागू नका, कारण पालकमंत्री बसले नाहीत, त्याच्यामुळे यावर्षी छता मिळणार नाहीये. जेव्हा पालकमंत्री बसतील तेव्हा तुम्ही काहीतरी मागायला या, आता पुन्हा शेवटला काहीतरी तुम्ही मागाल इथे. असाच हा कार्यक्रम यापुढे सुद्धा चालू राहील. त्याकरता जी जी काही मदत लागेल आमच्या परीने ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि महाडिक आहेतच आम्हाला सांगायला, किरकोळ मदत आमच्या कुवतीप्रमाणे आम्ही सर्व या ठिकाणी करू, असंच या ठिकाणी मी आश्वस्त करतो आणि तुमची रजा.